Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाने आजची ही पंधरवाडी charcha baithak श्रीमान हेमराजजी वैद्य यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची आई वाराणसी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष सोनवानेजी उपस्थित, त्यांना माझा नमस्कार. तसेच टिमकीचे मार्गदर्शक श्रीमान सुलामनजी ठाकरे, या कळमना प्रसादचे वैद्यजी अजून <clears throat> यांनाही माझा नमस्कार. आजची हे charcha baithak बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि सेवा अनुभव या विषयावर होत आहे. मला संचालक साहेबांनी मार्गदर्शन करण्यास सांगितलं, मी त्यांचे फार आभार. प्रत्येक सेवकाने आपल्याला विचाराने अनुभवाने margdarshan केले, सुंदर चांगले margdarshan केले. मार्गात येण्याच्या पूर्वी प्रत्येक सेवक दुःखी होते आणि मार्गात आल्यावर सुखी झाले. पण काही काही लोक सेवक आता बी दुःखी आहे, ते आपल्या कर्मानं आहे. ज्याने बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि सेवकाला त्या विचाराने जर सेवक चालत असेल तर खूप सुखी आहे. आता ह्या जग आहे, जग खूप मोठा आहे. बाबा सांगून गेले का आपण मुठ्ठीभर लोक आहोत, हे जग मोठा आहे. म्हणून एक जर मार्गाचा सेवक जर असला, तो हजारात जर गेला तरी असं दिसायला पाहिजे की हा मार्गाचा सेवक आहे. हे म्हणणे महान त्यागी बाबा जुमदेवजी आहे, असं त्यावेळेस होतं. आता यावेळेस खूप परिवर्तन झालं आहे. आता यावेळेस असं परिवर्तन झालं का मार्गदर्शकानं थोडं दाटलं किंवा काही म्हणलं तरी नाही, ह्या मार्ग चांगला आहे, त्याच्याकडून त्या ठाकरेजीकडे जायचं, ठाकरेजीने दाटलं ढोंगेजीकडे जायचं, ढोंगेजीने सोडलं तर फळ आहे. म्हणजे आता अशी स्थिती झाली आहे. मार्गदर्शक आपला एक गुरु जसा एक जसा वडील असेल तसा एक मार्गदर्शक असते. आणि आपण त्याच्यावर चुकी सांगितली तर रागावते ना, समजून सांगते बी. तर हे मार्गदर्शकाचं कर्तव्य आहे. पण सेवकाने समजून घ्यायला पाहिजे तर आपल्या मार्गदर्शक जे आपल्याला नाराज होत असेल तर ते आपल्या चुकीमुळे होते.
तर हे सहनशीलता आपल्यामध्ये नेहमी पाहिजे. बाबाचा मार्ग खूप सुंदर चांगला आहे. बाबानं म्हणलं आहे परस मरस ज्ञानयोगी. जसं जसं मार्गदर्शन त्यांना margdarshan करते त्याच्या ज्ञानाचा उपयोग होते. तेव्हा बाबा म्हणते परस मरस ज्ञानयोगी असे एक margdarshan आहे. पण आता माझ्या लक्षात येऊन नाही राहिलं. चला ठीक आहे. आता एका जणानं भूताचं सांगितलं तर मी बी कामठेमध्ये एका मुलीला, आता या मुलीनं margdarshan केलं. एवढीच मुलगी होती जवान, 17-18 वर्षाची, आणि तिला बी दैताना असं काहीतरी लागलं होतं तिला. असे चार चार लोकं तिला पकडत होते, ते ऐकत नाही, तिच्या अंगात एवढा सवारी आली होती. तर त्या पोरी जवान पोरीला असे पकडून पकडून तो का वैद्य आणला, तो तिला मारत होता. ते समाजात लटा पकडत होत्या, तिच्या दशा पाहण्या होत नव्हत्या. तर मला सायंकाळी 6 वाजता ड्युटीहून गेलो तर मला घरच्या लोकांना सांगितलं का फलाण्या वानखेडेच्या मुलीला काही लागलं आहे. तर म्हणलं ठीक आहे बा. ते म्हणजे आपला माझा मुलगा लहान होता 12 महिन्याचा, तेव्हा त्याच्या ते लाड करत होते. तर म्हणलं बा ह्या जवान मुलीला लागलं, तर मी गेलो त्या मुलाला घेऊन तिथं. त्यावेळेस तिच्या घरी गेलो. तिची आई अशी दरवाजात बसली होती, दोन माणसं असे बसले होते साईडले. म्हणलं काय झालं जी? तर बोलले हिला दैत लागला म्हणे, आणि जीन लागला म्हणे, ते ऐकून नाही राहिली म्हणे. ते मी म्हणलं जीन लागलं. मी परमेश्वराला बस विनंती करून गेलो तर बाबा तिला पाहायला चाललो, घडवून घेणार तुम्ही. एक लहानशी शिफ्टी घेऊन असा पोराच्या खेळता गेला, लहान शिफ्टी घेऊन गेलो. आजी म्हणे हे कालपासून जेवण वगैरे काही केलं नाही म्हणे, आणि हे उठूनच पडतं म्हणे घराच्या बाहेर. आजी म्हणे ते काही नाही करणार, तुम्ही सोडा साईडला. नाही जी म्हणे तुमचा मुलगा लहानसा, तुम्ही हटून जा. आजी म्हणे ते काहीच नाही करत. म्हणलं बाई जेवण करता का? तर नाही म्हणे. म्हणलं हे बा पोराजवळ शिफ्टी आहे लहानशी, ह्या मारन तुला. नाही जी म्हणे, ते अशी अंगाला काठी द्यायला लागली. ते शक्ती कुणाची होती? परमेश्वराची. त्या मुलीला मी दरवाजात उभा राहिलो, म्हणलं पहा हा मुलगा मारन, 12 महिन्याचा मुलगा होता. तर त्या पोरीनं 2 दिवसात जेवण नव्हतं केलं, 24 तासात तिने एक पोळी जेवण केलं. आणि म्हणलं तुम्ही सोडा तिला, तिला तुम्ही सोडा, ती जाणार नाही कुठं. मी तू जाशील का? तर नाही काकाजी म्हणे, मी कुठं जात नाही म्हणे. तर असा चमत्कार त्या परमेश्वरानं घडवला. तर मी तिला सांगितलं की हे परमेश्वरी कृपा आहे आमच्या बाबाची. आजी म्हणे हे कालपासून आम्हाला सांभाळत नाही ते, हे आता कसं झालं म्हणे. म्हणलं काही होत नाही माझ्या मुलाला, काहून का त्याच्या म्हणलं भगवंत आहे, भगवंत त्याच्याजवळ जागृत आहे, तर आम्हाला याचा काही भीती वाटत नाही. ते मुलगी तिने जेवण केलं, त्याच्यानंतर मी घरी आलो. मग काय झालं हे ना मला, पण त्या मुलीच्या खूप गती होत्या, अशा लटा पकडून पकडून मारत होत तिला, हे करत होत, गती नव्हतं बाहेर. म्हणजे आपल्या मार्गात परमेश्वर जागृत आहे. मी काहीच नाही केलं तिथं, ना माझ्या मुलांना केलं, फक्त बाबाचं एक शक्ती होती त्याचा, बाबाची.
लहान मुलाचे रक्षण जे बाबा करतो म्हणतात की नाही, याच्या लहान मुलाला तुम्हाला सांगतो, बाबाच्या निवासस्थानी गेलो. जेव्हा बाबाच्या निवासस्थानी गेलो, एक बाई 6 महिन्याच्या 12 महिन्याच्या लेकरं पोरगं घेऊन आलं होतं तिथं. त्या बाईचे नव हवन झाले, सर्व काय झाला, तिने त्या बैठकीत जाणं बंद केलं. मग ते बाबाच्या निवासस्थानी मुलाच्या त्या आरशाबाईच्या आता नातू असं जेवढा मुलगा असत ते घेऊन आली तिथं. बाबाला विनंती करायला लागली. बाबा म्हणे माझ्या नातवाची तब्येत सुधरून नाही राहिली. नातू म्हणे का मुलगा म्हणे, पण तुम्ही आता ते 25 वर्षाची गोष्ट आहे, माझ्या काही तेवढं बरोबर नाही राहिलं. तर बाबा म्हणे काय झालं म्हणे, चांगला असा डॉक्टर दाखवा म्हणे. बाबा म्हणे मी भरपूर डॉक्टर केले, सर्व काय केलं, पण ह्या मुलाची तब्येतच सुधरून नाही राहिली. म्हणजे तुम्ही कुठं चुकी केली असं म्हणे. नाही बाबा म्हणे, काही चुकी नाही केली म्हणे. तर चुकी नाही केली तर म्हणे मग काय झालं आता? म्हणे बाई तू मार्गात किती झालं? तर म्हणे आता वर्ष 2 वर्ष झालं तुझे हवन झालं, तू बैठकीत गेली का म्हणे? तर नाही म्हणे. बाबा म्हणे माझ्या याच्या नवं हवन झालं तेव्हाच मी बैठकीत जाणं बंद केलं म्हणे. बस ते तू एक काम कर बाई म्हणे, आता तू सर्व झालं म्हणे, तू ज्या मार्गदर्शनाचे कार्य घेतलं आणि जिथं बैठकीत तू तिथं बैठकीत जायचं जाऊन सांगजो म्हणे की मला 6 महिने का 12 महिने झाले म्हणून मी आता बैठकीत जाऊन नाही राहिलो. तेवढं सांगितलं. त्या बाई तिथं गेली, कार्यकर्त्याला चर्चा बैठकीत क्षमा मागितली आणि तो मुलगा दुरुस्त झाला. सांगण्याचं तात्पर्य आहे की आपण नव हवन झाल्यामुळे आपण सर्व विसरून जातो. मग त्यानंतर आपल्याला परिस्थिती आपल्याकडे लक्ष राहत नाही, काय होते बैठकीत नाही गेलं याचा विचार काय होते. म्हणून बाबाने याच्यात सांगितलं का हे पंधरवाडी चर्चा बैठकीत जर गेलं तर तुमच्या विचारात किती मोठा फरक पडतो. आणि तुम्ही महिना 2 महिने तर मी आता कमीत कमी 2 बैठकीत नाही आलो, मला फालतू फालतू विचारत होते. पण या बैठकीत आल्यावर माणसाचे मन एवढं आनंद लागते, शांत वाटते का काही फ्रेश वाटते. मला टायमाच्या बंधन दिला, माझे काही लक्षच नाही या बंधनावर. याकरिता मी <clears throat> माझ्यासोबत बोलण्या चालण्याच्या जर कोणाची आत्मवृत्ती याची भगवान बाबा मला क्षमा करते. महान त्यागी बाबा जुमदेवला क्षमा करते. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष सेवक शौकती मुलंबाळ सर्वांना क्षमा करतो. आपली जागेत सर्वांना माझा नमस्कार.